Hello everyone, welcome or welcome back to my channel. आम्ही आलो आहे सर्वेशच्या बहिणीच्या लग्नासाठी, म्हणजे माझा स्टुडंट आहे, तर त्याच्या बहिणीच्या लग्नामध्ये आम्ही आलो आहे आता. आणि येतानीचा प्रवास मी तुम्हाला आता दाखवते थोडासा आणि नंतर मग आपण आतमध्ये जाऊ. सो ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. So stay tune with me.
आजचा आमचा प्रवास होता दर्यापूरचा, कारण लग्न होतं दर्यापूरला आणि आमचं खूप वेळेवरती ठरलं जाण्याचं आणि रस्त्यात आम्हाला हे तीन बंदरं मिळालेत. हे आहे माझं गाव वलगाव आणि एवढं छान वाटलं मला आज खूप दिवसांनी मी इकडे आली. प्रवास करतानाही मस्त वाटत होतं. प्रवास करताना आम्हाला आणखीन तीन स्टुडंट्स भेटले आणि मग आम्हाला कळालं की आपणच नाही तर सगळेच जण लेट झालेले आहेत आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून सोबतच आमची स्वारी पुढे नेली. त्यानंतर आमचं गिफ्ट पॅक व्हायचं राहिलं होतं, तर दोघं जण गिफ्ट पॅक करायला गेले आणि आम्ही व्हेन्यूवरती पोहोचलो.
हॅलो, आज आम्ही आलो आहे आमच्या प्रिय विद्यार्थी सर्वेशच्या बहिणीच्या लग्नात आणि हे दर्यापूर पासून थोडस समोर आहे मूर्तिजापूर रोडवर आणि आम्हाला खूप मजा येऊन आली. आम्ही आताच एक टूर करून आलो होतो, सो आम्ही आज बाईकने आलो. आम्ही टाळलं मोठ्या गाडीने ना आणि आम्हाला खूप मजा आली. हिरवं हिरवं शेत आणि आता गरम गरम जेवण आणि वांग्याची भाजी. आहा, आमचा डॉली आणि आमचा एम हे पण आहे की डॉलीसाठी पोरगी शोधायची आहे. आपल्याला हवी नवरदेव दाखवून दे एकदा.
या भावी नवरदेव, भावी नवरदेव.
अरे लागला लागला
आणि हा कॅटरचा पोरगा, हा कॅटरचा पोरगा सापडला आम्हाला आमच्या ओळखीचा.
नाश्ता करून आला. कॅटरिंग कॅटरिंगचा पोरगा म्हणता का माझ्या माणसं?
आम्ही आधी सर्वेशच्या आईवडिलांना भेटलो, त्याच्यानंतर मग स्टेजवर आलो आणि नवरी नवरदेवला भेटलो, त्यांना गिफ्ट दिलं, त्यांच्यासोबत मस्त फोटो काढला आणि नंतर मग आणि मला इथली एक आवडलेली गोष्ट म्हणजे पंगत होती जेवणामध्ये, बुफे नव्हता आणि त्यामुळे अन्नही वाया जात नाही, जेवणही छान होतं आणि आपल्याला मस्त आयतं वाढून मिळतं, आपल्याला फक्त जेवायचं असतं. सो आम्ही मस्त जेवण दाखवायच्या आधी मी तुम्हाला इथे रुखवत दाखवते. मस्त असं रुखवत इथे सजवलेलं होतं. मग आम्ही जेवायला गेलो आणि जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग आम्ही केलं फोटो सेशन. आजकाल छोट्या छोट्या मुलांनाही फोटोचं खूप वेड लागलेला आहे. हा छोटासा मुलगा, ही जी मुलगी आहे तिचे फोटोज क्लिक करत होता आणि मस्त त्यांचं फेशियल झालं. आणि ते झाल्यानंतर मग आम्ही
जेवण केलं?
तर परत आम्ही सर्वेशच्या आईवडिलांना भेटलो, त्यांच्याशी बोललो आणि नंतर निघालो आम्ही घरी यायला. तर आम्ही सरळ घरी न येता आम्ही मध्ये दुसरीकडे एका ठिकाणी गेलो होतो. ते कुठे तर ते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगते. तोपर्यंत हा व्लॉग तुम्ही एन्जॉय करा.
हवेनं उडून जाशील बाबू, पाहिजो नाही बोलू नको, हवेनं उडशील तू.
तू बोला एकदा.
यस, एक झलक, एक झलक.
मग आम्ही घरी आलो, फ्रेश झालो आणि पुन्हा बाहेर निघालो. खूप थकलेलो होतो, पण बाहेरची कामं करायचीच होती. तुषारची बॅच होती तर ती घ्यायचीच होती, म्हणून मग आम्ही निघालो बाहेर. मी आली हॉस्पिटलला, कशासाठी ते सांगते.
मी आलेले रुटीन I checkup करायला आणि नेहमी मी सरांकडेच चेक करते, पण आता उद्या संडे आहे आणि आज सायंकाळी सर नसतात, सकाळीच असतात फक्त. तर आता मॅम आहे तिथे, तर त्यांच्याकडनं करून घेते चेक डोळे. आणि चष्मा माझा आज आम्ही गेलो होतो तिकडे लग्नाला, तर तिथेच पडला कुठेतरी. सो आता चेक करून घेते आणि नंतर मग चष्मा बनवायला.
डोळे चेक करून झाले, नंतर मग आम्ही आलो पटेलमध्ये चष्मा बनवण्यासाठी. याचा ॲड्रेस तुम्हाला पाहिजे असेल तर तो आहे राजकमल स्क्वेअर. आणि तिथनं कसं जायचं तर चुन्नू मुन्नू शॉप तुम्हाला माहिती असेल, तर त्याच लाईनमध्ये यांचं एक शॉप आहे पटेल ऑप्टिकल्स. आणि तिथून आणखीन थोडं पुढे आलं की हे सेकंड शॉप आहे. तर तुम्ही चुन्नू मुन्नूचा ॲड्रेस सगळ्यांना माहिती असतो राजकमल स्क्वेअरला, तर तिथपर्यंत जा, त्याच्यासमोरच तुम्हाला पटेल ऑप्टिकल्स भेटेल. आणि ते त्यांचं छोटं शॉप आहे, हे त्यांचं मोठं आउटलेट आहे. नंतर मी या शंभर फ्रेम बघितल्या, त्यातली एक फ्रेम मला आवडली. तर मी तुम्हाला दोन तीन ऑप्शन्स देते, तुम्ही मला एकदा सांगा कमेंटमध्ये की मी कुठली फ्रेम घेतली असेल. दोन तीन फ्रेम्स तर त्यातल्या अशा होत्या ज्या मी ऑलरेडी यूज केलेल्या आहे आणि म्हणून मग मला तेच परत घ्यायची नव्हती. मला थोडासा ढिल्ला होत होता प्रत्येकच चष्मा, म्हणून मग आम्ही शंभर दीडशे फ्रेम बघितले असतील. त्याच्यानंतर मग आम्ही एक फ्रेम फायनल केली, तीही थोडी मोठीच होती. मी कोणता चष्मा केला ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेलच. तोपर्यंत bye, take care, spread happiness and love. Thank you so much for watching. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.